Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा खरवसच्या वड्या बिना चिकाच्या इतक्या सुंदर झालेल्या आहेत. आपण बिना चिकाच्या पण हे अशा खरवसच्या वड्या बनवू शकतो आणि बनवायला पण अगदी सोप्या आहेत, खूप छान चविष्ट लागतात. चला तर मग बघूया आपण ह्या कशा बनवायच्या आहेत ते. आज आपण छान पौष्टिक अगदी खरवस बनवणार आहोत, ते पण बिना चिकाचा. त्याच्यासाठी मी एक कप फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. हे दूध मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे. मी हे कपाचं मेजरमेंट घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप आपण कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आणि कॉर्नफ्लॉवर आपण अगदी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गुठळी राहता कामा नये. पूर्ण छान मिक्स करून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपल्याला खरवस करायचा आहे त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. स्टीम काढण्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. कॉर्नफ्लॉवर अगदी चांगलं मिक्स करून झालेलं आहे, गुठळी अजिबात नाही आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप गूळ घालायचा आहे बारीक चिरून. मी हा ऑर्गॅनिक जो गूळ आहे तो वापरलेला आहे, तो आपल्या आरोग्यासाठी खूप छान आहे अगदी. आणि जो खरवस बनवणार आहोत तो आपण गुळाचा बनवणार आहोत, तर गूळ तर आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगला आहे. आता हे गूळ अगदी चांगला मिक्स करून घेऊया. गूळ आता अगदी पूर्णपणे विरघळलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालूया, त्याच्याने छान अगदी सुगंध येईल. वेलची पावडर पण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. गुळाला पण छान सुगंध असतो, पण वेलची पावडर घातल्यानंतर अजूनच छान सुगंध येईल अगदी. हे पण मिक्स करून झालेलं आहे. हे आता अगदी छान विरघळलेलं आहे. आता आपण हे गाळून घेऊया. गाळणी घेतलेली आहे. जर काही गुळामध्ये कचरा असला किंवा काय असलं तर ते सगळं निघून जाईल आणि हा आपला हे अगदी क्लिअर आपलं हे येईल अगदी. त्याच्यामुळे आपण हे गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर वरतून आपण थोडीशी जायफळ पूड घातलेली आहे आणि वेलची पावडर घातलेली आहे. थोडंसं आपण केसर पण घातलं आहे. भांडं आता आपण आतमध्ये ठेवलं आहे. याला वीस मिनटं आपण स्टीम द्यायचं आहे. झाकण लावलेलं आहे. वीस मिनटं स्टीम देऊया. मीडियम विस्तव ठेवला आहे. वीस मिनटं झालेली आहेत. आपला खरवस छान शिजलेला आहे. विस्तव बंद केलेला आहे. आता खालती उतरवून घेऊया. आता हे थंड होऊ दे. आपला खरवस आता अगदी छान थंड झालेला आहे आणि आता हा आपण कट केला आहे. आता सर्व करूया.
हे बघा, इतका मस्त झालेला आहे अगदी खरवस, इतका छान चविष्ट झालेला आहे. आणि आपण हा असा बिना चिकाचा पण अगदी छान खरवसच्या वड्या अशा बनवू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.